कन्हैयावाल्यांचे डॉक्टर लोक पण येतात, चांगलं ते मार्गदर्शन करताय. इतर कंपन्यांचे जे कोणी बघायला पण येत नव्हतं. माझं नाव संदीप सुभाष गुंजाळ, राहणार गुंजाळवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मी 5 वर्षापासून दुधाचा बिझनेस करतो आहे. साधारण मला मागच्या वर्षापासून मी कन्हैयाचं खाद्य वापरतो आहे. मला चांगला बेनिफिट पडलेला आहे आणि SNF FAT, परत गाईंना मी बूस्ट दिलेलं आहे, कारवडींना, गाईंना पण चालू आहे. तर त्याचा बेनिफिट मला चांगला भेटलेला आहे वजनात आणि ताकद पण चांगली लावून धरलेली आहे. डायमंड वापरतो, डायमंडची पण ताकद चांगली आहे. डायमंडचा फायदा खूप छान झालेला आहे. म्हणजे मी इतर खाद्यांपेक्षा मला ह्या खाद्याचा रिझल्ट चांगल्याला भेटला आहे. बाकीचं खाद्य घालायची गरज येत नाही आहे. हे दोन गोष्टी आल्या ना तर बाकीच्या खाद्यांची गरज पडत नाही. आणि हेल्थ पण चांगली गायांची, दुधाचं मेंटेन आहे, गाय पण मेंटेन असतात. दूध पण चांगल्या प्रकारे वाढलं माझं. जसं डायमंड चालू केलं आहे, बूस्ट आणि डायमंड चालू केल्यापासून माझं दूध पण चांगल्या प्रकारे, म्हणजे जवळजवळ ते चालू केल्यापासून साधारण 35-40 लिटरचा फरक पडला आहे. आधी 60 लिटरच जात होतं, आता जवळजवळ 125च्या दरम्यान आहे. 1 लिटरला 300 ग्रॅम देतो आणि प्लस एक्स्ट्रा बूस्ट पण देतो. प्रत्येक गाईला पण देतो, कारवडींना पण देतो. गोवरचा बूस्टचा परिणाम असा जाणवला का कारवडांची वजन वाढणं, त्यांचं गाभणपणा पटकन तयार होणं. साधारण गाईल कारवडीला जनल्यापासून वेल्यापासून एखादी कारवड जर आपण जर तशी तयार करायला गेलो तर आपल्याला एक 14, 15, 16 महिने लागतात. तर बूस्ट चालू केल्यापासून मला एक 10 महिन्यात ते 12 महिन्यात भरायला आल्या, भरल्या मी. कन्हैयावाल्यांचे डॉक्टर लोक पण येतात, चांगलं ते मार्गदर्शन करताय. इतर कंपन्यांचे जे कोणी बघायला पण येत नव्हतं, आत्ता चांगले रिस्पॉन्स दिला आहे त्यांनी आम्हाला. अमोल शिंदे म्हणून एक ते पण येतात, 8 दिवसाला चक्कर असतो त्यांचा. व्यवस्थापन कशी करायची, काय करायचं, त्यांनी मला एक टायमावर पण चाऱ्याचं नियोजन करून दिलं. त्याच्यामुळं मला ते चांगलं रिझल्ट भेटला. चाऱ्याचं पण बचत झाली.